नमस्कार मित्रांनो, मी अभि कोटकर, Kokanyuvasevasansthaचा संस्थापक अध्यक्ष. तुम्हाला तर माहितीच आहे की बरेच दिवस झाले आपण फेसबुकला, इन्स्टाला किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण जाहिरात करतो आहे की आपण जिव्हाळा नामक वृद्धाश्रमची आपण स्थापना करतो आहे आणि त्याची ओपनिंग आपल्याला लवकरच करायची आहे. तर मी आता सध्या आलेलो आहे जिव्हाळ्याला. पाठी तुम्ही बोर्ड बघताय, हा आपला जिव्हाळ्याचा बोर्ड लावलेला आहे आपण, जिथे आपण स्थापना करतोय जिव्हाळ्याची. त्यानंतर आम्ही इथे जे काही आपल्याकडे येणारे गृहस्थ असणार आहेत तर त्यांच्यासाठी आपण काही सुखसुविधा आपण करतोय. तर त्याच्यामध्ये गरम पाणी तर मुबलक असणारच आहे. त्यांना त्यांच्या हेल्थसाठी आपण गिरगाईंचं दूध त्यांच्यासाठी असणार आहे, जे सकस आपल्याकडे मानलं जातं. गावरान गाई, गीर गाई, साहिवाल अशा जे गाई आहेत, हे A2 milk हे खूप आपल्या शरीरासाठी सकस असतं, तर ते आम्ही देण्याचा आमच्याकडून मानस आहे. त्यानंतर बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या की आम्ही बोललो आहे की आम्ही स्वतः शेतामध्ये पिकवलेली भाजी ही आम्ही त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत. तर तेच आम्ही हे आता इथे रस्त्याचं काम होतं आहे, आपलं चालू आहे. उद्याही आपल्याकडे येणार आहेत काम करण्यासाठी. तर हा जो इथला प्लॉट आहे हा एवढा, तर या प्लॉटमध्ये आपण भाजीपाला निर्मिती आपण करणार आहोत की जेणेकरून त्यांना आपण सेंद्रिय म्हणजे जे विदाऊट ज्याच्यामध्ये केमिकल नसणारे असे सेंद्रिय आपण भाजीपाल्याची निर्मिती इथे करणार आहोत, जेवढं काही शक्य होईल तेवढं. आणि त्या माध्यमातून आपण ते जे सेंद्रिय भाजीपाला निर्मिती आपण त्यांच्यासाठीच स्पेशली करतो आहे, तर त्यांना ते आपण खाऊ घालणार आहोत इथे. आणि त्यानंतर अजूनसुद्धा आपल्याकडे जागा आहे की त्या जागेवरती सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी हे करायच्या आहेत, जसे की वांगी, भेंडी वगैरे. आता ही जो समोरची जागा तुम्हाला दिसत असेल तर या जागेवरती आपण त्या गोष्टी करणार आहोत. आपल्याकडे पाणी मुबलक आहे, कारण इथे आपली बोरिंग आहे आणि त्या बोरिंगच्या पाण्यावरतीच आपण तो आपला प्रयत्न असणार आहे आपण जे करतोय. आणि जे आपला एकच मानस आहे की त्यांना आपल्या घरी जसं वातावरण आहे तसं आपण त्यांच्यासाठी इथे निर्मिती करणार आहोत. म्हणजे त्यांना हे वृद्धाश्रम हे वृद्धाश्रम वाटलंच नाही पाहिजे. मुळात ते वृद्धाश्रम आम्हाला लावावं लागते, कारण का की लोकांच्या डोक्यामध्ये ती रुजलेलं आहे म्हणून. पण आम्ही इथे येताना आम्ही त्या आमच्या संकल्पनेत आम्ही वृद्धाश्रम असं म्हणतच नाही, आम्ही फक्त जिव्हाळ्याचंच नाव तिथे आम्ही लावतोय आणि पुढेही ते लावत राहणार. फक्त एवढंच की आम्हाला बोर्डवरती लावावं लागतंय, कारण लोकांना कळलं पाहिजे की आम्ही जे चालू केलं आहे ते नेमकं काय आहे. जिव्हाळा म्हटलं तर आपण ऑर्फनेज म्हणजे लहान अनाथ मुलांचं घरसुद्धा आपण समजू शकतो की त्यांनाही जिव्हाळा आपण देतोय. त्यानंतर जे निराधार आहेत त्यांचंही असू शकतं. पण नेमकी आपली कन्सेप्ट काय आहे ही त्या माध्यमातून त्यांना कळली पाहिजे. जिथे आपण ॲडव्हर्टाईज करणार म्हणजे जाहिरातबाजी करणार त्या लोकांना कळलं पाहिजे की अशी अशी वस्तू जी आहे ती या या ठिकाणी आहे. तर त्यासाठी म्हणून आपण ते जिव्हाळा वृद्धाश्रम असं नाव बोर्डवरती लावलं आहे. पण आपण बोलताना आमच्या याच्यामध्ये कधी तुम्हाला वृद्धाश्रम हा शब्द येणार नाही जास्त करून, मोस्ट ऑफ कुठे कोणाला सांगायचं असेल तरच. बाकी आम्ही आमच्यामध्ये चर्चा करताना कधीच आम्ही वृद्धाश्रम असा शब्द वापरत नाही. आम्ही फक्त जिव्हाळा नामकच आम्ही जिव्हाळ्याचंच नाव घेतो त्याच्यामध्ये आणि त्या याच्यावरती चर्चा करतो. आणि नेहमी आम्ही बोलत असतो की ते घर आमचं घर आहे, आम्ही या पद्धतीनंच त्यांना त्यांचं सांभाळणार आहोत. जास्तीत जास्त आपल्याकडे 15 जणांची कॅपॅसिटी आपण ठेवलेली आहे सध्याला आणि ते 15 जणं लवकरात लवकर कंप्लीट होतील म्हणून किंवा कंप्लीट होतील ही आशा आमच्याकडे आहे. आणि त्या माध्यमाच्या एक एक पाऊल आम्ही पुढं चालत चाललेलो आहे आणि त्यामध्ये आम्हाला तुमची साथ हवी आहे. भरभरून आम्हाला प्रतिसाद द्या. जर कोणाला तुमच्या माध्यमातून जर कोणाला ठेवायचं असेल तर आम्हाला कळवा. आपले रेट खूप कमी आहेत. जे बाकीचे ज्या ज्या ठिकाणी आम्ही फिरलो तिकडचे डिपॉझिट्स आणि रेट जे आहेत मंथली फीज तर त्या खूप जास्त आहेत. पण आपण मिडल क्लासचा विचार करून मोस्ट ऑफ तो थोडासा हे केलेला आहे. नो प्रॉफिट नो लॉसवरती आपण ते काम करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.